मी आवडे हरीला, मी आवडे हरीला. माझ्याच मी मुखाने सांगू कशी कुणाला, माझ्याच मी मुखाने सांगू कशी कुणाला. मी आवडे हरीला, मी आवडे हरीला. माझ्याच मी मुखाने सांगू कशी कुणाला, मी आवडे हरीला, मी आवडे हरीला. नकळे कसा कधीचा शिरला अनंग देही, नकळे कसा कधीचा शिरला अनंग देही, अंगात रंग भरते तारुण्य असे काही. हे रूप दाविले मी, हे रूप दाविले मी यमुनेतल्या जळाला. माझ्याच मी मुखाने सांगू कशी कुणाला, मी आवडे हरीला, मी आवडे हरीला. लाजून बिंब माझे, लाजून बिंब माझे पाण्यावरी तरंगे, लाजून बिंब माझे पाण्यावरी तरंगे, वाटे मला कुणीसा बिलगून उभा मागे, मारून मिठी गेला वारा खट्याळ मजला, मारून मिठी गेला वारा खट्याळ मजला. माझ्याच मी मुखाने सांगू कशी कुणाला, मी आवडे हरीला, मी आवडे हरीला. पडताच बासरीचा, पडताच बासरीचा तो गोड सूर कानी, पडताच बासरीचा तो गोड सूर कानी, हलकेच येत गेली ओठात भावगाणी. पडताच बासरीचा तो गोड सूर कानी, हलकेच येत गेली ओठात भावगाणी. मुरलीधरास बघता ही धन्य गोपबाला, मुरलीधरास बघता ही धन्य गोपबाला. मी आवडे हरीला, मी आवडे हरीला, मी आवडे हरीला, मी आवडे हरीला.